दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी लोकसभा निवडणूक अतिशय चुरशीची ठरली. एका सामान्य शिक्षकांनी केंद्रीय मंत्र्याचा केलेला पराभवाची चर्चा अवघ्या देशात झाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणूक देखील चुरशीची होणार यात शंका नाही. नवख्या उमेदवारांना देखील विधानसभेची निवडणुकीचे डोहाळे लागले असून ते गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झाले. विधानसभा निवडणुकीत नवीन चेहऱ्यांमध्ये माजी आमदार रामदास चारोस्कर यांच्या सौभाग्यवती तसेच जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती सुनीता चारोस्कर यांनी प्रचारात जोरदार एंट्री घेतली आहे. प्रत्येक कार्यक्रमात त्यांची हजेरी व सोशल मीडियावर त्यांच्या पोस्टमधून विधानसभा निवडणुकीसाठी सुनीता चारोस्कर सज्ज झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील चर्चेत असलेले आणखी एक नाव म्हणजे युवा नेते संतोष रेहरे. वणीजवळील अंबानेर येथील माजी सरपंच म्हणून त्यांची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात निष्ठावंतांच्या फळीतील एक नाव म्हणून संतोष रेहरे यांचा उल्लेख आहे. अजित पवार यांच्या दौऱ्यात त्यांच्या गाडीसमोर टमाटे फेकून शेतकऱ्यांच्या वतीने संताप व्यक्त करताना संतोष रेहरे आघाडीवर होते, त्यामुळे त्यांचे नाव चर्चेत आले होते. त्यानंतर आदिवासींचे आंदोलन, त्यांच्या समस्या यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असल्याने उमेदवारी आपल्यालाच मिळावी अशी मागणी त्यांच्याकडून होत आहे. उच्च शिक्षित आणि आदिवासी समाजातील युवा नेतृत्व म्हणून संतोष रेहरे यांची ओळख आहे, त्यामुळे ते देखील यंदा विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षातही या विधानसभेची उमेदवारी त्यांना मिळेल अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. नवीन चेहऱ्यांमध्ये विद्यमान आमदार नरहरी झिरवाळ यांचे सुपुत्र गोकुळ झिरवाळ यांनी देखील महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी करण्याची तयारी दाखवली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे उमेदवारीसाठी मुलाखत देत वेळ आल्यास वडिलांच्या विरोधात देखील उमेदवारी करण्याची आपली तयारी असल्याचे सांगितले आहे. ही राज्यभर चर्चा झाली असली तरी गोकुळ झिरवाळ यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. याचबरोबर महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान संस्थापक व केंद्रीय अध्यक्ष प्राचार्य अशोक बागुल हे देखील दिंडोरी पेठ विधानसभा निवडणुकीत उतरण्यासाठी इच्छुक आहेत. अशोक बागुल यांनीही महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी अशी इच्छा व्यक्त केली आहे, अशी देखील दबक्या आवाजात चर्चा आहे. यानंतर वणी येथील सरपंच भरसट यांनी देखील शरदचंद्र पवार गटाकडून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून दिंडोरी विधानसभा निवडणुकीची कोण बाजी मारणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.